जयसिंगपूर येथील मारवाडी युवा मंचच्या वतीनं घेण्यात आलेल्या राजस्थानी प्रीमियर लीग हाफ पिच क्रिकेट स्पर्धेत पारेख पॅन्थर्स संघ विजेता ठरला. विजेत्यांना नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, उद्योगपती संजय घोडावत, राजेश बाफना यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं. अयोध्या मालू क्रीडानगरीत स्पर्धा झाल्या. स्पर्धेचं उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते तसेच नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत झालं. या स्पर्धेत एकूण 10 संघ सहभागी झाले होते. प्रत्येकी 5 संघांचे 2 गट करण्यात आले होते. यामध्ये साखळी सामन्यानंतर पहिला अंतिम सामना बियाणी टायटन्स व पारेख पॅन्थर्स यांच्यात झाला. पारेख पॅन्थर्सनं हा सामना जिंकून अंतिम फेरीत प्रवेश केला, तर भारत विरुद्ध PM warriors यांच्यात झालेल्या सामन्यात भारत 500 संघाने जिंकून अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामना भारत 500 आणि पारेख पॅन्थर्स या संघादरम्यान झाला. भारत 500 संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी केली. या संघानं प्रतिस्पर्धी पारेख पॅन्थर्स समोर 55 धावांचं लक्ष ठेवलं. पारेख पॅन्थर्सच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत लक्ष साध्य करीत चषक जिंकला. Man of the match Shubham Baldava, उत्कृष्ट फलंदाज यश बलदवा, उत्कृष्ट गोलंदाज नवीन बियाणी, उत्कृष्ट विकेटकीपर परिमल बर्डिया, उगवता उत्तम खेळाडू ऋषभ मालू, मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी यश बलदवा ठरला. विजेत्या संघास मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी राजेंद्र मालू, नगरसेवक प्रवीण बलदवा, नंदू बलदवा, विनोद घोडावत, डॉक्टर प्रवीण जैन, कन्हैयालाल बलदवा, राजेंद्र चौधरी, राजकुमार बलदवा, राकेश पारेख, मंचचे अध्यक्ष पवन बर्डिया, दीपक मालू, कैलास बोरा, पिंटू लुनिया, अशोक पनपलिया यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मारवाडी युवा मंच तसेच मारवाडी समाजाच्या वतीनं नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेच्या आयोजनासाठी झेले परिवाराकडून विशेष सहकार्य लाभलं. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.